नमस्कार मंडळी, सात्विक रेसिपीमध्ये मी अनिता आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. जसं की आपलं साधे राहणं पण आनंदी जगणं शेअर करत असतो. आज आपण या व्हिडिओमध्ये मातीचा तवा कसा वापरायचा, त्याची प्राईस आणि वापरताना घ्यायचे फायदे आणि तोटे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मातीचा तवा हातातून पडला तर पटकन फुटतो, त्यामुळे आपल्याला वापरण्याची भीती वाटते आणि स्वच्छ करायलासुद्धा तो थोडा कठीणच आहे. जर माती शुद्ध नसेल तर त्यातून काही घातक घटक अन्नात मिसळण्याची शक्यतासुद्धा असते. त्यामुळे मातीचा तवा जसा जास्त वेळ घेतो गरम होण्यासाठी, त्यामुळे इंधनाची अधिक वापरसुद्धा होतो. टिकाऊपणा कमी असतो. मातीचा तवा सहज तुटतो, त्यामुळे वारंवार नवीन तवा घ्यावा लागतो. वापरणे बंद केल्यास खर्चसुद्धा टाळता येतो. हे तोटे आहेत, पण मातीच्या भांड्यातील पदार्थाची चव ही एकदम उत्कृष्ट असते. पदार्थ पचायला हलके असतात. स्वच्छतेची योग्य काळजी घेतली तर पदार्थसुद्धा छान बनतो. इथे मी हा जवळजवळ वर्षभर झालं हा मातीचा तवा वापरत आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्याला थोडं तेल लावायचं आणि या पद्धतीने चपाती, भाकरी, पराठे तुम्ही सहज बनवू शकता. मी पुढे हा तवा कसा क्लीन केला आहे, तुम्ही हा महिन्यातून एकदा या पद्धतीने क्लीन केल्यानंतर त्याला चपाती भाकरी चिटकत नाही आणि अगदी वर्षभर तवा हा आपला चांगला चालतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाहेरचा निसर्गसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. तुम्हाला जर अशी वेगवेगळ्या विषयावरची व्हिडिओ पाहायला आवडत असतील, चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू
रुपयेचा हा मातीचा तवा आपण कसा भाकरीसाठी वापरायचा ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा मातीचा तवा आहे, हा मला 50 रुपयाला भेटला. तर हा आपण कसा वापरायला घेऊया ती बघूया. प्रथम आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि आपण याला ठेवणार आहोत 4 तास. आपण एखाद्या टपामध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये नाही.
पावसाळ्यातला हा गारवा आणि हिरवळ मनाला एक वेगळीच शांती आणि पॉझिटिव्ह एनर्जी देते. थोडा वेळ पावसात किंवा हिरवळीत परिसरात बसलो की मन शांत होतं आणि नवीन ऊर्जा मिळते. असं तुम्हालाही नक्की होतं का ते कमेंट करून सांगा. निसर्गाशी नातं जोडल्यानंतर आपण ताजेतवान वाटतो. हीच खरी एक नैसर्गिक थेरपी आहे.
पाऊस कसा सगळा निसर्ग एकदम स्वच्छ पाण्याने धुवून काढतो, त्याचप्रमाणे आपलं मनसुद्धा अगदी ताजेतवान आणि फ्रेश होते. बाल्कनीतली ही झाडं मनाला मला खूप पॉझिटिव्ह एनर्जी देतात आणि नवीन व्हिडिओ करण्यास प्रोत्साहित करतात. घराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा पावसामुळे एकदम हिरवागार झालेला आहे. आज पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे बाहेरचा हा छान निसर्ग दिसत आहे. हा मी बाल्कनीतून काढलेला व्हिडिओ आहे. चाफ्याचा सुगंध तर एकदम घरभर मस्त परिसरात दरवळत आहे. कबूतरसुद्धा स्विमिंग पूलमध्ये पाण्याचा आनंद घेत आहे. तुम्हाला असे छोटे व्हिडिओ निसर्ग घर बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आपण 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. 2 तासानंतर आपल्याला हा तवा काढून घ्यायचा आहे. हे पहा, याचे सर्व पाणी खाली टाकायचं आहे. हा मी तवा वापरलेला आहे, तो चांगला सीझनिंग झाला होता म्हणून मी हा व्हिडिओ
भाकरी चिटकू नये म्हणून इथे मिठाचा वापर करायचा आहे. साधं मीठ जे आपण रोज वापरतो ते.
वरती आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे असं चांगलं पसरवून घ्यायचं आहे. प्रथम हातानंच आपल्याला हे असं पसरवून घ्यायचं आहे. आणि ह्या बाजूने हात आपण साफ करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावरती आपण तेल टाकूया. तवा चांगला गरम झाल्यानंतर याचा मातीचा एक सुगंध येतो. जसा मडकं धुताना आपण येतो माटाचा, तसा ह्याचा सुद्धा एक छान सुगंध येतो. तर इथे आपला हा पॅन बऱ्यापैकी गरम झालेला आहे. तर आता आपण यामध्ये तेल टाकूया. तवा चांगला गरम झाल्यानंतर याचा मातीचा एक सुगंध येतो. जसा मडकं धुताना आपण येतो माटाचा, तसा ह्याचा सुद्धा एक छान सुगंध येतो. तर इथे आपला हा पॅन बऱ्यापैकी गरम झालेला आहे. तर आता आपण यामध्ये तेल टाकूया.
ही तेल ह्या कागदाने चांगलं पसरवून घेऊया. आता याला थंड झाल्यानंतर पाठीमागून फोडून माती तेल लावून ठेवायचं. चांगलं गरम करून घ्यायचं. हा थोडा वेळ गरम होऊ द्या, स्लो गॅस करायचा.
हे 50.
बघा आता हे सुकत आहे, बुडबुडे येत आहेत. हा मातीचा तवा सुद्धा चांगला सीझनिंग करून झालेला आहे आपला. आता हे पहा, पाठीमागून सुद्धा छान आहे हा. आता आपण पाठीमागून सुद्धा याला तेल पुसून घेऊया, तेल पुसून घेऊया.
आता आपण तवा वापरण्याचे फायदे पाहूया. मातीमध्ये नैसर्गिकरित्या क्षारीय असतात, त्यामुळे अन्नातील आम्ल तटस्थ राहून पचनास मदत होते. अन्नाची चव वाढते आणि त्यामध्ये कोणतेही रासायनिक पदार्थ मिसळत नाहीत. मातीचे भांडी उष्णता कमी करते, अन्न हळूहळू शिजते, त्यामुळे पोषणमूल्य टिकून राहण्यास मदत होते. अन्न दीर्घकाळ गरम राहते. मातीची भांडी पूर्णतः नैसर्गिक आहेत. ते वापरून झालं की पर्यावरणात सहज विलीन होतात. प्लास्टिक, स्टीलसारख्या भांड्याच्या तुलनेत प्रदूषण होत नाही. यामधले तुम्ही पातळ भाजी, सुकी भाजीसुद्धा करून खाऊ शकता. स्टील किंवा नॉनस्टिक भांड्यामध्ये केमिकल कोटिंग असते, तर मातीची भांडी पूर्णतः सुरक्षित असतात. मातीच्या भांड्यातील जेवण, शिजवलेले अन्न अधिक चविष्ट लागते आणि पारंपरिक जेवणाला खास स्वाद येतो. तर असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया परत एकदा आपलं साधं राहणं पण आनंदी जगणं ह्या satvik recipe and home या चॅनलवरती नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.